गिरीश भाऊ, वाघाला जर पाळायला फुकट बिन्या म्हणलं तर कोणी पाळतं का हो?
युरोप चॅम्पियन आहे. नाही नाही, खरंय.
आ आणि आगीला धरण्याचा प्रयत्न कोणी करतं का?
शाबास.
ओ
ओ, सुंदर पटकाडलेला,
बोलो बजरंग बली की.
काय पटकाडला.
जय.
आणि कब्जा घेतला सिकंदर शेखना.
डोळ्याचं पातळ लावतय न लावतय तवर पट.
एक वाघ आहे तर एक आग आग आहे सांगितलं प्राप्त होत असत ही तालमीत राहणारी पोलाद.
अमृता पुजारी, आपण ताबडतोब तयारी करू. मैदान जवळ या, काटाल या.
आणि पंचाची भूमिका या मैदानचे आयोजक संयोजक माननीय श्री गिरीश भाऊ देश गिरीश भाऊ महाजन साहेब, ज्याने या
केक सिनेट आलोक बेन आहे, आलोक बेन आहे.
अस्सल मातीतले हिरे आता उदयास आलेले आहेत. मेरे देश की धरती उगले सोने उगले हिरा मोती, मेरे देश की धरती. या भारत देशाची,
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं उसके, यह गुलसिता हमारा.
या देशाची माती फार पवित्र माती आहे. आणि खऱ्या अर्थानं या लाल मातीचं सेवा करण्याचं व्रत
शेख सारखा पैलवान तयार करणार हे काळाची गरज आहे. कुणावर ते हात उधरल्यासाठी नाही म्हणत मी, परंतु उगारलेला हात वरच्यावर धरण्यासाठी म्हणतोय.
नशिबाची साथ लागते. पहिले कमी करण्याचं काम सिकंदर करायला लागलेला.
आणि खरोखर जो आपल्या संस्कृतीशी, जो आपल्या ऐतिहासिक वारशाचे एकनिष्ठ राहतो त्याचा भविष्य काळ उज्ज्वल असतो. जो आपली परंपरा जपत असतो त्याचा भविष्य काळ अंधकारमय असतो. भाऊ, खऱ्या अर्थानं ही लाल माती तुम्हाला जीवनात कधी कमी पडू देणार नाही.
हो,
मनुष्य जन्म अनमोल रे, इस मिट्टी को मत छोड़ रे, अभी जो मिला है फिर ना मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
खराय खराय खराय.
या लाल मातीशी नातं भाऊंच घट्ट नातं आहे, म्हणून तर आज दैदिप्यमान सोहळा.
डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे.
तिथं झोळी लावण्याचा प्रयत्न आहे. एक ओ
भले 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 बच गयो.
परत एक चाक.
पुन्हा एक चाक डाव बघा.
पंचाचा निर्णय.
हो,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
ओ शाबास.
अमृता,
जो जीता वही शेर शिवराज है.
ए अमृ अमृता चल लवकर.
सिकंदर
अमृता पुजारी वरती चला.
जिंकलेला आहे.